नमस्कार, मी प्राध्यापक राहुल कुमार ताठे, अध्यक्ष जनमंगल संघ तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सिल्लोड. आमचे मित्र इस्माईलभाई शेख, संपादक झुंजार जनता, यांच्या वृत्तपत्राचा तसंच मीडियाचा त्यांच्या 22 सप्टेंबर रोजी वर्धापन दिन या ठिकाणी आहे. सर्वप्रथम तर मी माझ्यातर्फे त्यांना वर्धापन दिनाच्या मनस्वी शुभेच्छा देतो. इस्माईल भाई नेहमीच त्या ठिकाणी कामकरी, कष्टकरी शेतकरी यांच्या न्याय हक्कासाठी लढतात. त्यांना बातमीच्या माध्यमातून, पत्रकारितेच्या माध्यमातून न्याय देण्याचा प्रयत्न नेहमीच त्यांचा त्या ठिकाणी असतो. येणाऱ्या काळातही त्यांच्या हातून अशाच पद्धतीने समाजाची, आपल्या देशाची, कामकरी कष्टकरी शेतकऱ्यांची सेवा घडू अशा प्रकारची सदिच्छा त्यांना व्यक्त करतो व झुंजार वार्ता मीडिया जो आहे याची उत्तरोत्तर अशा प्रकारची प्रगती इथून पुढेही व्हावी अशा प्रकारची सुद्धा सदिच्छा या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद. जय जिजाऊ.